संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्न आणि विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावतीद्वारा संचालित प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय, नांदगाव खंडेश्वर राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या विद्यमाने पडीक जमीन विकास व जलसंवर्धन रा.से.यो. विशेष शिबिर नुकतेच दत्तकग्राम माऊली चोर येथे संपन्न झाले. युवा भारत, विकसित भारत व सशक्त भारत या ध्येयप्राप्तीसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी ग्रामपंचायत पदाधिकारी व स्थानिक नागरिकांच्या सक्रिय सहभागाने उन्नत भारत अभियान या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा प्रार आरंभ शिबिरातून केला. शिबिराचा उद्घाटकीय व समारोपीय सोहळा प्राचार्य डॉक्टर पी एच सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. ग्रामपंचायत सरपंच सौ संगीता अनिल झंझाट यांनी शिबिराचे उद्घाटन केले. उपसरपंच राजेंद्र सरोदे, ग्रामपंचायत सदस्य सुधाताई जाधव, विभाताई ढगे, माधुरीताई मेश्राम, रत्नाताई गोतमारे व अरविंद गाडेकर आणि सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र हजारे या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते अनिल झंझाट, विकास सरोदे, महिला बचत गट प्रमुख वैशाली गाडेकर विशेष आमंत्रित म्हणून उपस्थित होते. सायंकाळच्या सत्रात विविध समाज प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. माजी विद्यार्थी संघ, स्थानिक ग्रामस्थ, कलावंत आणि रा.से.यो. शिबिरार्थ्यांनी निरक्षरता, अंधश्रद्धा, बेरोजगारी व पाणी बचत या विषयावर सांस्कृतिक कार्यक्रमातून सादरीकरण केले. शिबिरामध्ये उत्कृष्ट शिबिरार्थी म्हणून प्रतीक्षा भोसले व आसिफ शेख या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. उत्कृष्ट गट म्हणून निलगिरी गट आणि सांस्कृतिक कार्यक्रमातील उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल कुमारी ऋतुजा ढवळे, सुहानी सवई, जय बारसे, नेहा शिरस्कर यांचा गौरव करण्यात आला. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनातून संपन्न झालेल्या शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरिता प्राचार्य डॉक्टर पी एच सूर्यवंशी, कार्यक्रम अधिकारी doctor Rajesh Meshram, doctor Anita Sonule, doctor Gautam Satdive, doctor Nilesh Gore, doctor Chanda Jagtap, doctor Vivek Chaudhari, प्राध्यापक सुरेंद्र खेडकर, प्राध्यापक गजानन काकडे, प्राध्यापक वैशाली गेडेकर, प्राध्यापक शिल्पा गावंडे, प्राध्यापक राजेंद्र शंभरकर, प्राध्यापक यशोदीप इंगोले, प्राध्यापक सागर पडोळे, प्राध्यापक रुपेश फुके, शुभम फुटाणे तसेच ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.